आ? मी डिटेल्समध्ये या विषयावर बोलू इच्छित नाही परंतु सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी दोन तीन गोष्टींवर जोर दिला की हे युपीच्या काळामध्ये त्यावेळेला सभागृहातल्या दिलेलं प्रश्नोत्तर त्यावेळेचं झालेलं हे ड्राफ वगैरे हो ठीक आहे पण त्याने दोन तीन गोष्टी सांगितल्या की ही जे चार राज्य आहेत ज्यांनी आज सरकार का म्हणजे कायदा बनवला ती भारतीय जनता पार्टीची सरकार नाहीत त्याच्यामधले काँग्रेसचा आहे वगैरे वगैरे टी डी पीचा आहे वगैरे सांगितलं हा संपूर्ण कायदा जर देशाला लागू आहे आणि संपूर्ण देशातल्या सगळ्या राज्यांनी करावं अशा पद्धतीचा केंद्र सरकारचा मुख्यमंत्री महोदय जर आग्रह असेल तर मग भारतीय जनता पार्टीची जिथे सरकार आहे तिथे हा कार कायदा का होऊ शकला नाही हे जर सांगितलं तर अधिक चांगलं होईल आणि आपण म्हणता त्या पद्धतीनं मी पुन्हा एकदा सांगतो की आपण खात्री करून घ्या की जरी कमिटी नेमली असेल आपण त्यांच्यासमोर जाऊन नंतर त्यांनी रिपोर्ट दिला तीन महिन्याच्या आतमध्ये त्यांनी रिपोर्ट द्यावा तीन महिन्याच्या आतमध्ये ती कारवाई करावी हे सगळं जरी खरं असलं तरी त्या प्रत्येक ठिकाणी याचा अंतिम अधिकार हा महाराष्ट्र सरकारनं घेतलेला आहे असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे अध्यक्ष मोदय हो मी डिटेल्समध्ये वाचून दाखवत नाही एकूण अठरा क्लॉजपैकी मी अठराच्या अठरा क्लॉजला पत्र दिलं होतं त्याच्यामध्ये तीन ठिकाणी आपण सुधारणा केलीत एक नावात सुधारणा केलीत आणि एक कोणाकडे गुन्हा दाखल करून घ्यायचा त्या संदर्भामध्ये एक साधा इन्स्पेक्टरच्या ऐवजी हो आपण ॲडिशनल एस पी वगैरे ह्या लेवलचा अधिकारी आपण त्या ठिकाणी केलात आणि तिसरी गोष्ट जज तो जज त्या कमिटीचा अध्यक्ष असावा आणि आपण म्हणताय त्या पद्धतीनं मु मुख्यमंत्री महोदय त्यामध्ये जिल्हा कोर्टाचा जज नाही म्हटलेला आहे मला वाटतं दोन्ही ते हायकोर्टाचे एक रिटायर्ड किंवा जो जज आहे तो जज आणि पी पी त्याच्यामध्ये दिलेला आहे आणि म्हणून हे तीनच गोष्टी आपण त्याच्यामध्ये बदल केला आहे बाकीचा काही बदल केलेला नाही तसा तसा आहे पण आपण खुलाशेवर सांगितलं त्यामुळे जास्त मी देत नाही दोन मुद्दे